घात कवाशिक झाला कळालं सुद्धा नाही. एका टक्क्यावर जर हुकलं ना, लेकरं बाळ आत्महत्या करायला लागले. म्हणून कुठल्याही परिस्थितीत आरक्षण यावेळेस हातातून जाऊ द्यायचं नाही. गरम आहे तवरच हातोडा मारायचा. आरक्षण घ्यायचं आहे, कारण त्यांना बोलायला जागा नाही आता. प्रत्येक मंत्री माझ्याकडे चर्चेला यायचा संपला. त्यामुळे यांना 1.5 वर्ष सगळ्या सोयऱ्यांसाठी वेळ दिला. हैदराबादच्या गॅजेटसह 9 महिन्यापासून त्याच्यावर अभ्यास सुरू आहे. तो अभ्यास त्यांचा संपलाय, तोही अहवाल जाणार आहे. 58 लाख नोंदी सापडल्यात, त्याचाही अहवाल सरकारकडे गेलेला आहे. मी याच्यासाठी सांगतो, आता मला लय वेळ उभा राहता येणार नाही आहे, कारण मला लय वेळ उभा राहिलं मी चक्कर येऊन पडतो, कारण या उपोषणामुळं मला खूप वेदना आहेत माय बापा. मी माझ्या समाजाला सांगत नाही, परंतु हे उपोषणं इतके केल्यामुळं मी तुमचा लई थोड्या दिवसाचा पाहुणा आहे. माझा समाज मला जिंकू लागा. माझे हात जोडून विनंती तुम्हाला, माझ्या समाजाचे लेकरं बाळं मला मोठे करू लागा. यावेळेस लढाई आपल्याला कुठल्या परिस्थितीत जिंकायची. मला चालता फिरताना त्रास होतो, उठता बसताना होतो, नसता मी सभा घेतल्या असत्या. मला आता सभा नाही घेता येत, मला आता लय वेळ बोलता येत नाही, लय वेळ उठता येत नाही. मी उपाशी तापाशी राहून रक्त जाळून माझ्या समाजाचे लेकरं मोठं करण्यासाठी रात्रंदिवस काम केलं आहे. आजही मी 12 वाजले तरी समाजाच्या दारात उभा आहे. मी माझा जीव माझ्या समाजाच्या पायावर ठेवला आहे, कारण एक मेला तरी चालते, पण माझे करोडो समाजाचे लेकरं मोठे झाले पाहिजे, ते स्वप्न घेऊन मी रस्त्यावर आहे. माझा समाज कुठल्या परिस्थितीत माझी जात हारू देऊ नका. माझ्या समाजाच्या लेकराला खाली मान घालून चालावं लागेल असं एकही पाऊल समाजानं उचलू नका. माझे हात जोडून तळतळीची विनंती आहे तुम्हाला. शेवटी लेकरा बाळ आपल्यासाठी म्हातारपणाला आधाराची काठी आहे. लेकरा बाळं लेकीबाळी मोठ्या करायचं शिका. इथं तात्पुरता सुखात काय उपयोग नाही. तुम्हाला तात्पुरता आनंद देतील, एखादी 200 देतील, 500 देतील, ते तुमच्या आयुष्याला पुरणार नाही आहेत. तुमचा लेक, तुमचे लेकबाळ जर मोठी झाली तर ते तुमच्या 4 पिढ्या मोठ्या होणार आहेत. त्यामुळं लेकरं बाळं मोठं करायचं अगोदर स्वप्न ठेवा. समाज खचला नाही पाहिजे, समाज उंचीवर गेला पाहिजे, हे स्वप्न प्रत्येकानं मनात घ्या. मी कधी असल नसल पण माझ्या समाजाची एकजूट कधी फुटू देऊ नका आणि समाज संपत असं एकही पाऊल कोणी उचलू नका. समाज आणि समाजाचे लेकरं या 29 ऑगस्टला जिंकायचे. कुठल्याही परिस्थितीत काही झालं तरी हरकत नाही, पण 29 ऑगस्टला समाजाच्या डोक्यावर आरक्षण घेऊन गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा, मागं कुणी हटायचं नाही. सगळ्यांना आता विनंती आहे की सगळ्यांनी आपण आपल्या गावाला, पाहुण्याला, मेवण्याला, जावईला, ज्याला ज्याला फोन करता येतं राज्यभर फोन करा आणि सगळ्यांना सांगा एवढ्या वेळेस मुंबईकडे चला, ही आरपारची लढाई करायची आणि मराठ्यांना आरक्षणाचा विजयच मिळवून द्यायचा, त्याशिवाय थांबायचं नाही. पुन्हा एकदा सांगतो, मुंबई येण्याचं कोणी टाळू नका. समाज तुमच्या 2 ते